माळशिरस हे तालुक्याचं ठिकाण असून एक चांगली शाळा काढावी आणि चांगल्या गुणवत्तेचं दर्जेचं शिक्षण द्यावं असा गेल्या नऊ वर्षापूर्वी त्यांच्या मनामध्ये विचार आला आणि त्या माध्यमातून त्यांनी ही शाळा निर्मिती केली. आणि शाळा चालवत असताना खऱ्या अर्थानं कोणत्या परिस्थितीतून शाळा प्रगती केली आणि आज या नूतन इमारतीचं उद्घाटन माझ्या हस्ते होत आहे. आणि प्रथमतः या इमारतीचं अधिकृतरित्या उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. खरं तर सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ती आप्पासाहेब आपण सुरू केली. राजकारण करत असताना ज्या गोष्टीची गरज असते, लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये मिसळलं पाहिजे, लोकांच्या भावना समजून गेल्या पाहिजे, लोकांच्या अडचणीला दुःखाला सामोरं जात या सगळ्या बाबीवरती आपण बारकाईने विचार केला आणि गोरगरीब वंचित विद्यार्थ्यांना देखील आपण शिक्षणापासून दूर ठेवता कामा नये, त्यांना देखील मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. आणि शिक्षणाचं पवित्र काम तुम्ही नऊ वर्षापूर्वी हाती घेतलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जात्मक शिक्षण देत आपण चांगल्या मुलं देखील इथे निर्माण केली आणि आज असं हा भव्य दिव्य इमारत देखील उभा राहत आहे. एकशे साठ मुलावरून जवळपास बाराशे मुलांची संख्या देखील आपल्या या संस्थेमध्ये झालेली आहे. आणि आपण हे बाकीचं सगळं करत करत राजकारणामध्ये प्रवेश आहे, त्याच्यामुळं तुमच्यापेक्षा आम्ही सगळं उलट केलं. आम्ही आधी राजकारण केलं आणि आम्ही एज्युकेशन असून मास्तर असून दुसरं काही केलं नाही. त्याच्यामुळं आमच्या गाडीने नेम चढायला लागल्यावर घोटाळा खाल्ला आणि राम सातपुतेच्या गाडीने घोटाळा खाल्ला. निवेदक सांगत असताना दोन राम इथे उपस्थित आहेत आणि तुम्ही म्हणले तुमच्या शेजारी बसले असत्या, बापू म्हणले. आता माझ्या शेजारी बसून काय करायचं? आम्ही कसं तरी मागच्या दाराने एंट्री केली आहे. डोक्याला बरा होतो आणि वरिष्ठांचा आशीर्वाद होता. पण राम सातपुतेंनी जे सांगितलं, मला वाटतं माझ्या अगोदर देखील सांगितलं, आपण आप्पासाहेबांनी सांगितलं, माळशिरस तालुका भारतीय जनता पार्टीचा तालुका आहे. कोण नेता कुठं गेला आणि कोण नेता कुठं आला माळशिरसमध्ये काही परिणाम नाही. मतदार जागेवर आहे. ज्याच्या विरोधात पिढ्यान पिढ्या लढले ते जरी भाजपमध्ये गेले तरी भाजपमध्येच होते आणि ते विरोधात गेले तरी लोक रामभाऊ तुमच्या मागेच आहेत.
मी पण माळशिरसला बऱ्याच दिवसापासून येतोय जातोय. काही लोकांना माहीत असेल, काही लोकांना माहीत नसेल, पण शेवटी हा विचारच पुढे घेऊन जाणार आहे. आणि आज तर अशा एका प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यावेळेस सुरुवात झाली. आज राज्यात काय, देशात काय. आणि म्हणून आनंद बापू सांगत होते की माजी आमदार झाले तरी आजी आमदार एवढे रामभाऊच्या लेटर पॅडला सरकारमध्ये किंमत आहे, कारण त्यांच्या विचाराचं राज्यात सरकार. त्यामुळं खऱ्या अर्थानं एका होतकरू तरुणानं आपल्या भागात आल्याच्या नंतर सामाजिक काम करत असताना एवढा मोठा प्रचंड कामाचा डोंगर उभा केला आणि एक लाखापेक्षा जास्त मतदान तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहिला. आणि म्हणून राजकारणामध्ये येणं जाणं पडणं हे सुरूच आहे. मी सांगत होतो की आप्पासाहेब, आपण शाळा काढली, आपण भविष्यात कॉलेजही काढणार. आपल्या एक ग्रँटेड कॉलेज हायस्कूल इकडे ट्रान्सफर करण्यासाठी रामभाऊनी आपल्याला अतिशय मदत केली, पण आम्ही नेमकं हे काढायला चुकलो कर्जत जामखेडमध्ये, म्हणून आमचा पराजय झाला. कारण आमच्या मागे असं इन्स्टिट्यूट नाहीच आहे. आणि इन्स्टिट्यूट नसल्यानंतर निवडणुकीच्या कालखंडामध्ये काय परिणाम भोगावे लागतात हे मी एकोणीसच्या आणि चौदाच्या निवडणुकी एकोणीसच्या आणि चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे आपण आता किती दहा वर्ष आपल्या नेतृत्वामध्ये माळशिरसमध्ये सत्ता, त्याचं कारण हे हायस्कूल आहे. तुम्ही घराघरात विद्यार्थ्याच्या माध्यमातून पोहोचलेला आहे. पुरुष माणूस जरी इकडे तिकडे करायला लागला तरी महिला म्हणतात माझं पोरग ह्या शाळेत जात आहे. त्याच्यामुळं तुमचा कृपा आशीर्वाद, त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी निश्चितपणाने आहे. माझ्या एका चांगल्या प्रसंगी उपस्थित राहण्याचा योगायोग आलाय. खरं तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं हे तीनशेवे जयंती वर्ष आहे. त्या निमित्तानं कुठंतरी धापास तालुक्यामध्ये अहिल्यादेवीची जयंती होत होती आणि धापास तालुक्यावरून कुठेतरी एक दोन तालुक्यामध्ये कुठेतरी बातम्या यायच्या. पण बापू, यावर्षी तीनशे जयंती अशी झाली, तुमच्या आमच्या वाट्याला सुद्धा आली नाही. तामिळनाडू म्हणू नका, उत्तराखंड म्हणू नका, युपी, बिहार, मध्य प्रदेश, दिल्ली, संपूर्ण देशभरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी झाली. हे खऱ्या अर्थानं तीनशे वर्षानंतर देशाच्या राज्यकर्त्याला आणि सरकारला समजलं आणि ते एकत्रित काम मांडण्याचा खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष आपला प्रयत्न होता. आणि म्हणून देशाचे पंतप्रधान देखील आणि भिन्न राज्यांचे मुख्यमंत्री देखील या वर्षी आपल्याला जयंतीमध्ये पाहायला मिळाले. हे खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं संपूर्ण देशभर कार्य आपण या निमित्तानं पाहिलं.
जो हिंदूमध्ये आपण काशी विश्व विश्वनाथाच्या मंदिराला कधी का होईना एकदा म्हणतो काशी केली पाहिजे, त्या काशीचा सुद्धा जीर्णोद्धार पहिल्यांदा करण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. आणि त्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार बावीस मध्ये केलं. आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं हे एकत्रित काम आणि संपूर्ण देशभर हा जयंती उत्सव साजरा झाला आणि राज्याचं मंत्रिमंडळ देखील चोंडीमध्ये आलं. मी सांगितलं माननीय मुख्यमंत्री महोदयांना की तीनशे वर्ष आहे आणि या तीनशे वर्षाच्या निमित्तानं एक बृहत विकास आराखड्याला एक राष्ट्रीय स्मारक तीर्थक्षेत्र म्हणून या भागाचा, या परिसराचा, या पवित्र स्थळाचा विकास झाला पाहिजे. आणि सभापती झाल्याबरोबर तो विकास आराखडा तयार करायला घेतला. विविध वेगवेगळ्या मिटिंग वेगवेगळ्या स्तरावरती घेतल्या आणि सहा मे रोजी सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा चोंडीचा विकास आराखडा मंजूर करून दिला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने, आदरणीय मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्री महोदयांनी त्यांना मान्यता दिली. सहाशे एक्क्याऐंशी कोटी ज्या अहिल्यादेवींच्या जन्मगावाला यायला जायला देखील रस्ता नव्हता, सिमेंटचं एक घर देखील नव्हतं. मी लहान होतो त्यावेळेस बिगर मडगाराची एक सायकल फक्त गावात होती, ती एका डॉक्टरकडे होती आणि ती सायकल कधी घराच्या बाहेर निघली ते बघायसाठी आम्ही शाळेतून बाहेर पडायचो. आणि तिथे तीनशे वर्षापूर्वी जन्म घेतलेल्या अहिल्यादेवींनी संपूर्ण देशभरामध्ये आपला हिंदू धर्म आणि सनातन धर्म वाचवण्याचा आणि देश वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्या तीर्थस्थळाचा विकास झाला पाहिजे ही भूमिका मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सांगितली. तात्काळ त्यांनी हाती घेतलं आणि एवढ्या मोठ्या विकास आराखड्याला मान्यता दिली. आणि म्हणून साठी आप्पासाहेब हे पुण्याचं काम. आपण शिक्षणासाठी लोक सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, त्यांनी शिक्षणासाठी आपलं सगळं आयुष्य वेचलं. आणि म्हणून शिक्षण हे तुम्हा आम्हाला जीवनात जगायला शिकवतं, वागायला शिकवतं, इतरांच्या बरोबर चर्चा करायला शिकवतं, संभाषण करायला शिकवतं, आपला बुजरापणा घालवायला शिकवतं आणि मनामध्ये उर्मी आणि मनामध्ये हिंमत आणि दानत करायला देखील शिकवतं. आणि मग अशा पद्धतीचं एक शैक्षणिक कार्य आप्पासाहेब आपल्या हातून घडत असताना निश्चित स्वरूपामध्ये माळशिरसच्या शहरातील आणि माळ माळशिरसच्या पंचक्रोशीतील जनतेला तुमच्या प्रती निश्चित स्वरूपामध्ये अभिमान आहे. आणि तुम्ही सांगितल्याबरोबर मी तात्काळ सांगितलं की मी या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित राहणार आहे. आणि म्हणून तुम्हाला भविष्य चांगलं आहे, तुमचा दृष्टिकोन चांगला आहे, तुमचा जी काही मार्गक्रमण सुरू आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण हे व्यवहार करत असता असताना रामभाऊनी सांगितलं की कोणत्याही परिस्थिती, किती कटू परिस्थिती निर्माण झाली तरी त्या परिस्थितीचा मुकाबला करण्याची हिंमत आणि दानत तुमच्याबरोबर आहे, कारण ही जनता तुमच्या पाठीमागे आहे. म्हणून अशा पद्धतीचा सार्वजनिक जीवनामध्ये एखादा व्यक्ती, कर्तृत्वान व्यक्ती जर काम करत असेल आणि त्याचं दातृत्व देखील महान असेल तर त्यांना भविष्य देखील मोठं असतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शेवटी पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष असे काम करत असलेली माणसं लोकांच्या मनामध्ये, ध्यानामध्ये बसत असतात आणि त्या दृष्टिकोनातून आपलं काम हे सुरू आहे. निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये आपण हे जे काम करणार आहात, आता पुढच्या वर्षी दहावीचं वर्ष, रामभाऊ जरी माझे असले तरी तुम्हाला तो राम काय आणि मी राम काय सारखाच आहे. तो तो तुम्हाला भरून पुरून उरेल. गरज पडली तर मी आहे. आम्ही अशा ठिकाणी बसलोय, रामभाऊला तरी पत्र घेऊन ह्या टेबलवरून त्या टेबलवर जावं, तर ह्या रामभाऊला त्या टेबलवरून इकडे येतात, माझ्याकडे येतात सांगायला. त्याच्यामुळे काळजी करू नका. त्यामुळे आता दोन राम तुमच्या बरोबर आहेत आणि तुम्ही लक्ष्मणाची भूमिका करत निश्चित स्वरूपामध्ये राम सातपुतेच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहावं, अशा पद्धतीचं निश्चित स्वरूपामध्ये काम करावं. कोणताही प्रोजेक्ट असेल, कोणताही शैक्षणिक आपल्याला कोणतंही काम करायचं असेल तर निश्चित स्वरूपामध्ये मी आपल्याला मदत आणि सहकार्य करण्याची भूमिका ठेवेल. अशा एका चांगल्या प्रसंगी मला देखील आपण माळशिरसच्या जनतेशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो, धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपल्याला वाढ.